शशीने रात्रीचे जेवण 9:45 वाजता उरकले. सिगारेट ओढण्यासाठी तो बसस्टँडजवळच्या पक्याच्या टपरीकडे आला. हिवाळा असल्यामुळे सगळीकडे सामसूमच होती. टपरीजवळ अनोळखी दोघेजण उभे होते. सिगारेट ओढून ते दोघेही निघून गेले. थोड्या वेळात एक बस आली. रात्री बसस्टँडमध्ये प्रवासी नसल्यामुळे ड्रायव्हरने बस आतमध्ये न नेता बाहेरच थांबवली. त्या बसमधून एक युवती उतरली. शशी सिगारेट ओढता ओढता तिच्याकडे पाहत होता. खांबावरील बल्बच्या प्रकाशात तिचा चेहरा स्पष्ट दिसत होता. त्या प्रकाशात तिचं सौंदर्य तो न्याहाळत होता. तिचा आकृतिबंधही खूपच विलोभनीय होता. त्याने मोबाईलमध्ये पाहिले. 10:15 वाजले होते. ती नक्कीच शेजारच्या कुठल्यातरी खेडेगावची असावी आणि कुणीतरी येण्याची वाट पाहत असावी असा अंदाज त्याने मनाशीच बांधला. थोड्या वेळाने तो तिच्याजवळूनच गाडीवरून घराकडे गेला. त्यावेळी तिच्या नजरेत त्याला मदतीची अपेक्षा दिसली. पण तो तसाच पुढे गेला. आता 11:30 वाजत आले होते. तिला अंधारात रात्रीच्या वेळी एकटीला सोडून आल्यापासून त्याच्या मनात चैन पडत नव्हती. त्यामुळे तो परत बसस्टँडकडे आला. ती तेथेच उभी होती. तिच्या बाजूलाच चार तरुण मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा घालत होते. ती भेदरलेली दिसत होती. शशीने तिच्याजवळ जात तिला धीर देत विचारले, कुठे जायचे आहे? तिला शशी जवळ आल्यामुळे जरा हायसे वाटले. त्या टुकार मुलांच्या टोळक्याकडे पाहत ती म्हणाली, बाळापूरला जायचं. तो मग एवढा उशीर का केला? ती, खरं तर मी दुपारीच पुण्याहून निघाले होते. पण वाटेत बस फेल झाली त्यामुळे मला यायला उशीर झाला. फोन देता का प्लीज? मला घरी फोन करायचा आहे. शशीने तिला मोबाईल दिला. तिने कुणालातरी फोन केला. तो नंबर कव्हरेज एरियाच्या बाहेर होता. ती म्हणाली, भावाला फोन केला होता पण लागत नाही. डोंगरात गाव आहे ना आमचं आणि बस पकडण्याच्या गडबडीत माझा मोबाईल कुठेतरी पडला. त्यामुळे मला कोणाला पण फोन लावता आला नाही. नाहीतर आतापर्यंत माझा भाऊ मला गाडीवर न्यायला आला असता. टुकार पोरांचं टोळकं शशी आल्यामुळे जरा लांब गेले होते. पण ते लांबूनच या दोघांनाही चिडवत होते. शशीला वाटले हिला घरी न्यावे तर घरचे म्हणतील कुणाला घेऊन आलास, मग काय सांगायचं? तो या विचारात असतानाच तीच त्याला म्हणाली, मला सोडायला येता का? मी एकटीच आहे आणि त्यात रात्रीची वेळ आहे. शशीने थोडा वेळ विचार केला आणि त्याने तोंडाला मफलर गुंडाळून स्वतःचे जर्किन काढून तिला दिले. हिवाळ्याचे दिवस होते. त्यामुळे खूपच थंडी पडली होती. गाव संपला. गार वारं सुरू झालं. शेतीला पाणी दिले होते. त्यामुळे गारव्यात आणखीनच भर पडली होती. शशीलाही हुडहुडी भरली होती. त्याचं अंग थंडीने कापत होतं. तरी तो सावधगिरीने गाडी चालवत होता. तिलाही थंडी वाजत होती. त्यामुळे ती शशीच्या मागे दडून बसली होती. रस्ता आधीच खड्ड्यांचा असल्यामुळे ब्रेक दाबताच त्या दोन तरुण जीवांचा एकमेकांना स्पर्श होत होता आणि ते दोघेही त्या स्पर्शाने मनातच सुखावत होते. त्याने तिला विचारले, तू येणार आहेस म्हणून घरी का सांगितले नाही मग? ती म्हणाली, माझी PSI पदी निवड झाली आहे. आजच निकाल लागला. तेव्हाच मी घरी फोन केला होता.
पण फोन लागला नाही. मग ठरवलं प्रत्यक्ष जाऊनच घरच्यांना ही आनंदाची बातमी सांगायची. त्यामुळे लगेच निघाले. पण बस फेल झाल्यामुळे यायला उशीर झाला. तिला बोलता बोलता शशी मनातून आनंदून गेला होता. ती जितकी सुंदर तिचं बोलणंही तितकंच मंजूळ आणि सुंदर होतं. ती त्याच्या कानाजवळ बोलत होती. तिचे ते अमृततुल्य स्वर त्याला कानामध्ये साठवून ठेवावेसे वाटत होते. बोलता बोलता ते मुख्य रस्ता सोडून डोंगरदऱ्यातल्या आडमार्गाच्या रस्त्याला लागले. अर्ध्या रस्त्यामध्ये गेल्यानंतर अचानक गाडी बंद पडली. शशीने खाली उतरून गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला. गाडीमध्ये पेट्रोलही भरपूर होते. पण मग अचानक गाडी बंद कशी पडली? खाली उतरून गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला. गाडीमध्ये पेट्रोलही भरपूर होते. मग अचानक गाडी बंद कशी पडली याचा त्याला बोध होईना. सगळीकडे काळोख होता. समोरचेही काही दिसत नव्हते. त्याने तिच्या हातातून मोबाईल घेऊन टॉर्च चालू करून इकडे तिकडे पाहिले. त्याच्या सर्वांगाचा थरकापच उडाला. कारण तो ज्या जागेवर उभा होता त्या जागेवर गेल्याच आठवड्यामध्ये त्याच्या मारवाडी मित्राचा खून झाला होता. त्याचा तो मित्र खूपच स्त्रीलंपट होता. तोही अशाच एका अनोळखी बाईला सोडवायला गेला होता आणि त्या बाईनेच तिच्या साथीदारासह त्याच्या अंगावरील सोने आणि अंगठ्या काढून घेऊन त्याचा खून केला होता. इतक्या वेळापर्यंत त्याच्या सोबतची मुलगी फोन लागत नाही म्हणत होती. आता तिने शशीच्या मोबाईलवरून कुणालातरी फोन करून मी अर्ध्या रस्त्यात आले आहे असे सांगितले होते. तिने बहुतेक तिच्या साथीदारांना फोन केलेला असावा असा त्याने मनाशीच तर्क केला. शशीने बराच वेळ गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी त्याच्या प्रयत्नांना यश आले. गाडी चालू झाली. तेवढ्यात ती म्हणाली, आता आमचं गाव जवळच आलं आहे. आताच मी भावाला फोन केला होता. तो निघाला आहे इकडेच. तिचे बोलणे ऐकून त्याला तिच्यावर विश्वास ठेवावा की नाही अशी द्विधा मनस्थिती झाली. पण ती जर खरी असेल तर तिला अशा आडरानात एकटीला सोडणेही त्याला बरोबर वाटत नव्हते. तो तसाच तिला गाडीवर बसवून पुढे निघाला. तिने जर त्याच्याबरोबर काही दगाफटका केला तर कसे सटकायचे याचा शशी विचार करत होता. चोहोबाजूने कुणी येत तर नाही ना याचा कानोसा घेत होता. त्या काळोखात झाडांच्या फांद्या हलल्या तरी त्याचा जीव घाबरा होत होता. तिला कसलीही भीती वाटत नसल्याचे त्याच्या लक्षात आले आणि अचानक दोन मोटरसायकल त्याच्या जवळ आल्या. प्रत्येक मोटरसायकलवर तीन तीन जण होते आणि त्यांच्या हातात काठ्या आणि कुऱ्हाडी होत्या. ती खाली उतरली. क्षणार्धात शशीने विजेच्या चपळाईने गाडी वळवली आणि त्याने जोरात रेस केली. त्या गडबडीत एका धोंड्यावर गाडी गेल्यामुळे तो गाडीसकट खाली पडला. त्याने पाहिले ते लोक त्याच्याकडेच येत होते. तो पटकन उठला. तोपर्यंत ते त्याच्याजवळ आले होते. आता गाडी उचलायला आणि चालू करायलाही त्याच्याजवळ वेळ नव्हता. तो तसाच पळत सुटला. ती त्याला आवाज देत होती, पण त्याने मागेसुद्धा पाहिले नाही. तो वाट दिसेल तिकडे रानारानातून पळत सुटला.
माणसांमधील चौघे जण त्याच्या पाठीमागे पळत सुटले. पळता पळता तो उसाच्या फडात शिरला. ते चौघेही तिथे आले. त्यांनी थोडा वेळ त्याची शोधाशोध केली. तो न सापडल्यामुळे ते निघून गेले. शशी कुणी नसल्याची खात्री हळूच बाहेर आला. त्याने खिशामध्ये चापसून पाहिले तेव्हा त्याच्या लक्षात आले, त्याचा मोबाईलही तिच्याजवळच राहिला होता. मोबाईल जवळ नसल्यामुळे वेळेचा त्याला बोध होईना. आतापर्यंत पळाल्यामुळे त्याच्या अंगात गरमी आली होती. त्यामुळे त्याला थंडी वाजत नव्हती. पण आता त्याला थंडी वाजू लागली होती. पळता पळता त्याची मफलर रस्त्यातच पडली होती. जर्किनसुद्धा त्याने तिला देऊन टाकले होते. कडाक्याची थंडी पडली होती. थंडीपासून बचावासाठी कुठे निवारा किंवा काही पांघरायला मिळते का याचा शोध तो घेऊ लागला. पण चोहीबाजूला शेतच होती. घर झोपडी कुठेच दिसत नव्हती. एका जागेवर थांबणे सुरक्षित नाही हे समजून तो आता पुढे पुढे चालू लागला. तेवढ्यात त्याला एके ठिकाणी जाळ दिसला. एखाद्या शेतकऱ्यानं काहीतरी पेटवून दिलं असावं. तेथे जाऊन शेकता येईल या विचाराने तो त्या जाळाकडे आला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं तो स्मशानात आला होता. कारण त्याच्या चोहोबाजूंनी स्मशानच होतं. तो शेकोटी समजून ज्या जाळाकडे आला होता तिथे कोणाचं तरी ताजं प्रेत जळत होतं. आगीतून निघून फुफुटात पडल्यासारखी त्याची गत झाली. त्याचं सर्वांग थरथर कापत होतं. तो तसाच तेथून पळत सुटला. तेव्हा त्याला लाईटचा प्रकाश दिसू लागला. त्याने मनाशीच अंदाज बांधला, येथे मसणवटा आहे म्हटल्यावर उत्तरेला दिसणाऱ्या लाईट नक्कीच कोणत्यातरी गावातील असाव्यात. तो लगबगीने त्या गावाकडे गेला. तो त्याच परिसरातील होता. त्या गावाजवळ जाताच त्याने ओळखले हे मोरेवाडी गाव आहे. म्हणजे तो त्याच्या गावाकडे जायचे सोडून रात्रीच्या अंधारात दिशाभूल झाल्यामुळे त्याच्या स्वतःच्या गावाच्या विरुद्ध दिशेला आणखी दूर आला होता. त्याला पाहून दूरवरून कुत्रे भुंकू लागले. जवळजवळ 10 ते 12 कुत्रे होते. त्याच्या मनात भीती वाटून आली. रात्रीची वेळ आहे. आपण एकटेच आहोत आणि या गावात अनोळखी आहोत. जर हे कुत्रे आपल्या अंगावर आले तर या वेळेला आपल्याला वाचवायला कुणी येणार नाही असा विचार त्याच्या मनात आला. तो गावात न जाता तसाच परत फिरला. तो आणखी रानात शिरला. त्याची आणखी दिशाभूल झाली. नेमके कुठे जायचे त्याला काहीच कळेना. अंधारामुळे तो दिशा समजून येईना. तो कुठे आहे हे सुद्धा त्याला उमजेना. समुद्रात दिशा चुकलेल्या जहाजासारखी त्याची अवस्था झाली. जिकडे पाहावे तिकडे काळोखाचा समुद्रच त्याला दिसू लागला. आता आपले काही खरे नाही या विचाराने त्याच्या मनात भीती बसली. त्याची विचार करण्याची शक्ती क्षीण होऊ लागली. त्याच्या बुद्धीचा ताबा भीतीनेच घेतला. तो चालत चालत पुन्हा त्याच स्मशानाकडे आला. आता मात्र भीतीने त्याचे हातपायच गळाले. तो एका जागेवर मटकन खाली बसला. स्मशानापासून पटकन दूर जाण्याच्या विचाराने तो उठला. पण पाय खूप जड झाल्यासारखे त्याला वाटू लागले. तो तसाच प्रयत्न करत पुढे पुढे चालू लागला आणि चालता चालता तो कुठेतरी खोल पडत आहे असे त्याला वाटले. पाण्याच्या स्पर्शाने आणि धपकन आलेल्या आवाजाने त्याच्या लक्षात आले, तो विहिरीमध्ये पडला होता. तो बाहेर निघण्यासाठी पायऱ्या शोधू लागला. तो विहिरीच्या सर्व बाजूने आतमध्ये चाचपू लागला, पण त्याला पायऱ्या सापडल्या नाहीत. तो आधीच थकलेला होता. पोहण्याने तो जास्तच थकून गेला. पण सुदैवाने त्याच्या हाताला पाण्याच्या मोटारीला बांधून वर झाडाला बांधलेले दावे लागले. तो त्या दाव्याला धरून थोडा वेळ थांबला. आता त्याच्या अंगात त्राणच राहिले नव्हते. तरी तो सर्व शक्ती पणाला लावून कसाबसा वर आला आणि त्याने विहिरीच्या काठावरच अंग टाकून दिले. तो उठण्याचा प्रयत्न करू लागला, पण आता त्याला उठताही येईना. तरीही त्याने अंगातली सगळी ताकद एकवटली आणि तो पुढे पुढे चालू लागला. पण जायचे कुठे त्याला काहीच कळेना. तो परत त्या स्मशानाजवळच आला होता. ते प्रेत आता जळून राख झाले होते. आता जाळ विझून नुसते निखारे राहिले होते. कुणीतरी माणूस जीवनातील सर्व सुख-दुःख भोगून राख होऊन पडला होता. शशीने पुढे चालण्याचा प्रयत्न केला, पण आता त्याला चालवेना. त्याचे पाय एकमेकात घुटमळू लागले. त्याला ग्लानी आली आणि तो धाडकन खाली कोसळला. सकाळी एक मेंढपाळ मेंढ्या चारायला आला. त्याने शशीला पाहिले. त्याने साथीदाराच्या मदतीने शशीला त्याच्या घरी आणून सोडले. शशीच्या घरचे आधीच काळजीत होते. त्याने घडलेला सगळा प्रसंग घरी सांगितला. गाडी गेली, मोबाईल गेला, पण जीव वाचला तर वाचला. यामुळेच त्याच्या घरचे समाधानी होते. त्याने अंघोळ केली आणि तो बैठक रूममध्ये चहा पीत बसला. तेवढ्यात ती रात्रीची मुलगी आणि चार-पाच माणसं शशीला शोध घेत येथे आले होते. त्यांच्यासोबत शशीची गाडी पण होती. पण आता भिण्याचं कारण नव्हतं, कारण आता दिवस होता आणि ते त्याच्या गावात होते. पण हे जर चोर दरोडेखोर असते तर इथे आले नसते, हेही त्याच्या डोक्यात आले. शेजारच्या चिंट्याने शशीचे घर त्यांना दाखवले होते. ते शशीच्या घरी आले. त्यांच्यातील एका म्हाताऱ्याने शशीला रामराम घातला. शशीनेही त्यांना रामराम घातला. तो म्हातारा म्हणाला, मी हिचा वडील आहे, ग्यानबा काळे, बाळापूरचा. काल तुम्ही आमच्या पोरीला सुखरूप आमच्यापर्यंत पोचवले, त्याबद्दल आभार मानायला आलो आहोत. कालच तुम्हाला गावात मुक्कामाला ठेवायचे होते, पण तुम्ही का पळालात ते काही समजले नाही. त्यावर शशीच्या सगळी गोष्ट लक्षात आली होती. त्याला आता पूर्ण समजले, त्याचा गैरसमज झाला होता. मग तो म्हणाला, काही दिवसांपूर्वीच तुमच्या गावाच्या शिवारात माझ्या मित्राचा खून झाला होता. तो कुणत्यातरी अनोळखी बाईला सोडवायला गेला होता. त्या बाईनेच तिच्या साथीदारांच्या मदतीने त्याचा खून केला होता. रात्री तुमच्या हातात काठ्या आणि कुल्हाडी पाहून मीही तुम्हाला दरोडेखोर समजून पळालो. हे ऐकल्यानंतर सगळे हसू लागले. तेवढ्यात एक जण बोलला, मी हिचा भाऊ आहे. ही अशी अचानक इकडे आली. आमच्या शिवारात आधीच चोरट्यांचा सुळसुळाट होता आणि काल सकाळच्याच पहाट्याला बाबूला शिवारात वाघरू दिसलं होतं म्हणून आम्ही काठ्या आणि कुल्हाडी घेऊन आलो होतो आणि तुम्ही आम्हाला दरोडेखोर समजून पळालात. आम्ही खूप शोधलं तुम्हाला, पण तुम्ही काही सापडला नाहीत. तेव्हा ही तुमची गाडी घेऊन इकडे आलोत. आता शशीच्या मनातील गैरसमज पूर्णपणे दूर झाला होता. त्याने रात्री त्याची कशी परेशानी झाली हे सर्वांना सांगितले. ते ऐकताना तिच्या चेहऱ्यावर भीती, खिन्नता स्पष्ट दिसत होती. ती म्हणाली, माझ्यामुळे उगाच तुम्हाला त्रास झाला. शशी म्हणाला, ते जाऊ दे. तुमच्या पासून पळून गेल्यावर बरं त्या वाघरानं माझी शिकार केली नाही. देव बलवंतर म्हणूनच मी वाचलो. त्या दिवसापासून शशीच्या आणि तिच्यामध्ये बरीच जवळीक निर्माण झाली. नकळतपणे ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. बोलता बोलता एके दिवशी तो तिला म्हणाला, त्या दिवशी मी तुझ्यासोबत आलो आणि मीच एकटा पडलो. खऱ्या आयुष्यात पण मी एकटाच आहे. माझी सोबती होशील का? त्याच्या बोलण्याने ती लाजली. तिलाही तेच हवं होतं. तीही आयुष्याच्या वाटेवर त्याच्यासोबत चालायला तयार झाली.